हॅलो, तर नमस्कार. तुम्हालाही छातीत जळजळ, पोटात आम्लपित्त, आंबट ढेकर किंवा ॲसिडिटीचा त्रास होतोय का? डोकं जड होते का? तोंडाला असं सारखं पाणी सुटते का? तर हा ॲसिडिटीचा त्रास आहे. चला तर मग तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये कोणती गोळी ॲसिडिटीसाठी बेस्ट आहे याची माहिती देतो. मार्केटमध्ये भरपूर असे ॲसिडिटीचे टॅबलेट येतात, जसे रॅबिप्रॅझॉल, ओमिप्रॅझॉल किंवा पॅन्टोप्रॅझॉल. यांच्यामध्ये बेस्ट गोळी कोणती आहे ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ही तिन्ही औषधं काय करतात? ही सगळी औषधं पी पी आय म्हणजे प्रोटॉन पंप इनहिबिटर आहेत. पोटात तयार होणारा ॲसिड कमी करतात. ॲसिडिटी, जी आर डी, अल्सरमध्ये वापरली जातात. ओमिप्रॅझॉल सगळ्यात जुने औषध आहे. सगळ्यात आधी वापरात आलेले औषध आहे. प्रभावी आहे, पण काही लोकांमध्ये स्लो काम करतं. ड्रग इंटरॅक्शन जास्त होते याच्यामध्ये. हे स्वस्त औषध आहे बाकीच्या औषधांपेक्षा. नेक्स्ट आहे पॅन्टोप्रॅझॉल प्लस डोमप्रेडोन. याच्यामध्ये pan D, Pantosec D S R अशा नावाने टॅबलेट येतात, पण त्याच्यातलं मेन औषध आहे पॅन्टोप्रॅझॉल प्लस डोमप्रिडोन. हे लिव्हरवर कम्पॅरेटिव्हली सेफ आहे. हॉस्पिटलमध्ये जास्त वापर होतो या गोळीचा. कार्डियाक, एजड पेशंटसाठी योग्य आहे. लाँग टर्मसाठी चांगली चॉईस आहे. नेक्स्ट आहे रॅबिप्रॅझॉल. याच्यामध्ये रॅबिप्रॅझॉल प्लस डोमप्रिडोन हे औषध येतं. ब्रँड नेम बघायला गेलं तर Rabesec D S R, Rablet D असे आहेत. हे सगळ्यात जास्त, सगळ्यात जलद काम करणारे औषध आहे. ॲसिड कंट्रोल जास्त चांगलं करतं. ड्रग इंटरॅक्शन कमी होते याच्यामध्ये. हे सिव्हिअर ॲसिडिटीमध्ये जलद आरामासाठी वापरलं जातं. तर मग नेमकं औषध कोणतं चांगलं? जलद आराम हवा असेल तर रॅबिप्रॅझॉल, लाँग टर्म सुरक्षित आराम हवा असेल तर पॅन्टोप्रॅझॉल, हलकी ॲसिडिटी किंवा कमी खर्च हवा असेल तर ओमिप्रॅझॉल प्लस डोमपेरिडोन हे असे औषध आहेत. पण लक्षात ठेवा, सगळ्यांसाठी एकच औषध बेस्ट असेल असं काही नाही. रुग्णाचं वय, आजार, औषध यावर ही चॉईस ठरवली जाते. इम्पॉर्टंट वॉर्निंग: स्वतःहून ॲसिडिटीची औषधे घेऊ नका. दोन आठवड्यांपेक्षा जास्त त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. लाईफस्टाईल चेंज खूप महत्त्वाचा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. पुढचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.